शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का राव, राव मी आज लय खुश झाला बरं का. आणि आपल्या म्हशीला रेडी झाली आहे, गवळावर रेडी आहे बरं का. ही लय भारी रेडी झाली आहे राव आणि लय भारी मला पण वाटतं एकदम. आणि गवळावर रेडी आहे ही, मोठा रेडी दिली आहे राव चांगलीच एकदम. पण ही रडकू जास्त म्हशीला पिना झाली, म्हशीचं दूध हाय असं शिल्लक राहायला लागले आणि मला ती काढून टाकून द्यावं लागा लागली. तर कवळं दूध रेडकानं पेल्यावर रेडकू चांगलं जाम होतंय आणि मस्त त्याची बॉडी बिडी होते, पण ती जास्त पीच न झाली. तर मी आता तिला पाजवाला नेतो, तर पिते का बघू तिकडं. ये ग चल. हो, तिचं पोट भरलंय पूर्ण, ती पीच ना झाली रेडी. आणि रेडी लय भारी दिली आहे राव. आणि कालच म्हैस डिलिव्हरी झाली आहे आणि मीच होतो बरं का तिथं. बघा की ही कसलं बारीक आहे तेवढंच लय भारी वाटत. तर तू हिच्या अंगावर बस, बस वरी वरी बस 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 नाही. तर आपण हिला वरी बसवलंय म्हशीच्या. बस मस्तच कुकरू सारखं वाटाले. ए बसू दे की गप. तर तुला दूध प्यायचा का पी, चल पी लवकर लवकर. लय भारी वाटाले राव. आणि म्हैस पण लय गरीब आहे बरं का, दूध पण लय देते हिनं. आणि हिला आमून ते आता चालू करणार आहो मी ठेवाला. आणि हिनं नाही नाही म्हणलं तर दोन टायमाला 7 लिटर दूध देते आहे, दोन्ही टायमाचं मिळून. लय भारी आहे राव. आता हिला काय व्हायलंय की त्रास थोडा असं तोंडच फाकवा लागले हिनं, ते बघतो. प्यालच का? पी राव पी. तर हिचं तोंड थोडं वेगळं आहे बरं का म्हशीपेक्षा. ही तोंडाचा भाग थोडा लांबण्या ह्या रेडीचा. ए तिकडं का चाललीच. तर तोंडाचा भाग थोडा हिचा लांबट आहे मित्रांनो, म्हणजे ही गवळावर रेडी दिली आहे हिनं. म्हैस साध्या पण गवळावर रेडी झाली हिला. ए तुला काकाला घसू ये, गवळावर रेडी झाली हिला, लय भारी राव. आता बसली आहे मस्त माझ्यापाशीच. बस वरी. ए ग बस. तर हे फक्त एक दिवसाचं रेडको आहे आणि ह्याला मी लय भारी सांभाळणार बरं का. म्हैस तयार करणार मी आता हिजीपासून. एक मस्त मस्त ह्याला खुराक चारणार आणि दूध पण हिला व्यवस्थित सोडून मोठी एक म्हैस तयार करणार आहो मी. 2 वर्षाच्या आत म्हैस तयार होईल मित्रांनो. 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी लागल, पण म्हैस तयार होईल ही एक चांगली ह्याच्यापासून. चल तिकडं आता.
प्याचा का पी. तर म्हशीचं मी दूधच काढलं नाही, त्याला किती प्याच आहे तेवढं पिऊ द्या. तिला लय भारी बनवणार आहो मी आणि पुढे चालून तिला पळण्याच्या शर्यतीत सुद्धा उतरणार आहो आणि पुढे चालून तिला मी सराव पण देणार आहो, समजा पूर्ण त्याची ट्रेनिंगच देणार आहो रनिंगची. मस्त सकाळी तिनं दूध पेलं का लगेच पळवायला नेणार, तिला वेगळा खुराक चारणार आणि मोठीच म्हैस तयार करणार मी मस्तपैकी. आणि हिला मी पाठशी करणार आहो बरं का रेडीला, मस्त अंगावरती बसून आपल्याला गावाकडं घेऊन जावं, तिनं शेतात बसू द्यावं, मस्त पाठशी करणार आहो मी. तर तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा आणि एक लाईक ह्या म्हशीसाठी आणि सबस्क्राईब माझ्यासाठी करा. आणि तुम्हाला जर लयच व्हिडिओ आवडला तर ह्या बारक्या रेडीसाठी आपला व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.